नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहे जीवदानी आईच्या मंदिरामध्ये दर्शनाकरिता विरार येथे. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवातसुद्धा खूपच थेट झाली आहे, पण let's see, तुम्हाला प्रवासामध्ये नक्की मजा येईल. आज तर नशीबच थोर, आज जसे आम्ही स्टेशनला आलो तशीच आपली ट्रेनसुद्धा आलेली आहे. सो आता ह्या ट्रेनने आपण चाललो आहे आपल्या पुढील प्रवासासाठी. खरं तर या मंदिरामध्ये जाण्यासाठी आम्ही कोणत्या प्रकारची योजना आखली नव्हती, पण अचानक मनात आलं, सो आम्ही निघालो आमच्या प्रवासाला. ट्रेनमध्ये भरपूर गर्दी होती, पण ती गर्दी सर करून आता आपण पोचलो आहे दादर स्टेशन येथे. तर आता आपल्याला येथून विरारसाठी ट्रेन पकडायची आहे. थोड्याच वेळामध्ये आम्ही येथे पोचलो प्लॅटफॉर्मला आणि काही क्षणात ही ट्रेनसुद्धा आली आणि आता आपण पोचलो आहे विरार स्टेशनला. तब्बल 2.5 तासाचा प्रवास करून आपण येथपर्यंत पोहोचलो तर खरे, पण इथून पुढे कसं काय जायचं आहे हे आम्हालासुद्धा ठाऊक नव्हतं. मग इथल्या स्थानिक लोकांकडे चौकशी करताच आम्हाला थोडाफार रस्ता कळला आणि त्याच मार्गे आम्ही चालत पुढे पुढे निघालो आहे. स्टेशनच्या बाहेर थोडंसं चालत आल्यानंतर आपल्याला हे रिक्षा स्टँड दिसतं. तर इथून आपल्याला रिक्षा पकडून जायची असते. पर पर्सन 20 रुपये घेतात, जास्त काही खर्चिक नाही आहे इथे येणं. पण हां, मात्र प्रवास सुखकर आहे तेवढाच रिक्षामधला, ट्रेनचा नाही. अवघ्या 10 ते 15 मिनिटांचा प्रवास करून आता आपण मंदिराच्या पायथ्याशी पोचलो आहे. तर आता इथून आपल्याला पुढे जायचं आहे. तर आज होता सुट्टीचा वार, त्यामुळे आज भाविकांची येथे प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. या मंदिराची खासियत म्हणजे हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या मंदिरामध्ये जाण्यासाठी तब्बल 1450 पायऱ्या सर करून मंदिरामध्ये जावं लागतं.
आम्ही अजून फक्त आणि फक्त 200 पायऱ्या चढून आलोय आणि अजून बऱ्याच पायऱ्या इथे चढायचं आहे.
एक एक पायरी चढताना आपल्याला असं सुंदर निसर्गाचा अनुभव येत होता आणि त्याच्यामध्ये अधिक गोष्ट अशी की मंदिरामध्ये जाण्याची आससुद्धा तेवढीच वाढत होती. थोडंसं वरती चालत गेल्यानंतर आपल्याला इथे एक टर्निंग पॉईंट होता, तिथे बसण्यासाठी साधन होतं, पण बसायचं नाही असं मी स्वतःचीच पण केला होता. सो आम्ही पुढेच चालत राहिलो.
ऑलमोस्ट आम्ही 720 पायऱ्या चढून वरती आलोय. बंटा, कसं वाटतंय?
दमायला झालं.
खूप दम लागतोय आणि then जे वाटतंय ते वाटतंय यार. 760 पायऱ्या चढून झालंय, अजून बाकीच्या चढायच्या आहेत. एवढ्यातच हवा टाईट झाली आहे, पण काही झालं तरी मध्ये रेस्ट न घेता आपल्याला सर करायच्या आहेत या पुढच्या पायऱ्या.
जसे पायऱ्यांवरील आकडे वाढत होते तसतसा मनाला आनंद होत होता की आता थोड्याच वेळात आपण मंदिरामध्ये पोहोचणार आहोत. आणि आपल्या अशाच संयमासोबत आपण आता सर केल्या आहेत बरोबर 1000 पायऱ्या.
अगदी काही झालं, कितीही दम लागला तरी आपल्याला बसायचं नाही आहे, एवढं एक स्वतःच्या मनाशी पण करून मी इथे चालले. I don't know मी या पायऱ्या सर करू शकेन नाही करू शकेन, देवीला काळजी.
मंडळी, अशा रीतीने आपण थोडेफार जवळ म्हणजे अगदी मंदिरामध्ये एंट्री आहे त्या रस्त्याला आलेलो आहोत. आपण एखादी गोष्ट घडण्यासाठी खूप वेळ वाट बघतो आणि जेव्हा ती गोष्ट घडते तेव्हा जो आनंद मिळतो की नाही, तो आनंद मला इथे आल्यानंतर मिळत होता. आपण दीर्घ प्रयत्न करून इथपर्यंत पोहोचलो आहे आणि ही गोष्ट मनाला खूप सुखावत होती. मंदिराच्या बाहेर अशा प्रकारे तुम्हाला साड्या, देवीसाठी ओटी अशा गोष्टी सहज प्राप्त होतात. तर आम्ही सुद्धा इथून त्या खरेदी केल्या. थोडंसं पुढे येताच आपल्याला इथे कसं उंच भाग असल्यामुळे धुकं पाहायला मिळतं आणि हा धुका म्हणजे स्वर्गीय अनुभव देतो बरं का. 1230 पायऱ्या सर करून आपण इथे पोहोचलो आहे आणि आपल्याला आता निघायचं आहे पुढे. तर खूप कमी पायऱ्या राहिल्या आहे. मंदिराचा नियम होता की मंदिरामध्ये फोटोज, व्हिडिओज काढणं अलाउड नसल्यामुळे मी त्यांचं पालन करणं योग्य समजलं. पण गाभाऱ्याच्या बाहेरील मंदिराचा इतरत्र परिसर मी तुम्हाला नक्कीच माझ्या व्हिडिओद्वारे दाखवू शकते. देवीचे दर्शन घेऊन आता आपण परतीच्या मार्गाला निघालो आहे. येथे परतीला जाण्यासाठी पण थोड्याशा पायऱ्या चढाव्या लागतात, त्याच्यानंतर आपल्याला उतरण्याच्या पायऱ्या आहेत.
तर मंदिरात आपण दर्शन घेऊन आता निघालोय एक्झिटसाठी आणि तुम्ही इथे बघू शकता इथे धुकं पडलेलं आहे, खूप मस्त वाटतंय. असं हिवाळ्याच्या दिवसांमध्ये पडतं मोस्टली, तर पावसाळ्यात आपल्याला धुकं पाहायला मिळतंय.
एवढ्या उंचावरती आल्यामुळे आपल्याला हे धुकं पाहायला मिळालं, हे खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे धुक्याच्या आरपार आपल्याला अगदी काहीच ठिकाणं, काहीच वास्तू आपल्याला पाहायला मिळतं, त्याच्या पलीकडे आपल्याला काही म्हणजे काही दिसत नव्हतं.
तर बंटी, कसं वाटतंय तुला इथे फिरून?
खूप प्रसन्न वाटतंय, थकलेलो एवढं पायऱ्या.
आणि आता इथे वरती येऊन ॲक्च्युली एकदम माइंड रिलॅक्स झालेला आहे, कारण की एवढं सुंदर वाटतंय ना, धुकं पडलंय मस्तपैकी आजूबाजूने, आजूबाजूचा कोणताही परिसर इथे नजरेस पडत नाहीये, इथला जवळपासचा विषय सोडला तर. आणि आता आपण ह्या परतीला निघालोय, चला परतीचा मार्ग एन्जॉय करू.
तर इथून आपले सुरू झाले आहेत परतीच्या पायऱ्या. तर आता या परतीच्या पायऱ्या उतरून आपल्याला जायचं आहे मंदिराच्या पायथ्याशी. आणि खरंच इथे एवढं माइंड ब्लोईंग वाटत होतं ना, मी शब्दांमध्ये मांडूच नाही शकत. पहिलं तर असं वाटत होतं की जसं की आपल्या आंबोली घाटामध्ये कसं धुकं असतं त्या प्रकारे मला इथे वाटत होतं आणि खूप म्हणजे खूप छान वाटलं आहे मला इथे.
थोड्याशा पायऱ्या खाली उतरल्यानंतर आपल्याला असे स्टॉल्स मिळाले, तर त्यामधून मी पण एक छोटासा देवीचा फोटो घेतला जो की मला खूप आवडला होता. आणि अशा स्वर्गीय निसर्गाचा आस्वाद घेत घेत आम्ही आता खाली निघालो आहे.
तर आता आपण पोहोचलोय मंदिराच्या पायथ्याशी. मंदिराच्या ज्या पायऱ्या उतरेपर्यंत एवढं झालंय ना आता की आता पाय असे थरथरतायत आणि ते म्हणजे पायऱ्या उतरून कसं होतं, पाय सुन्न पडलेत तसं झालेलं आहे.
खूप दमायला झालं होतं म्हणून भूक पण लागली होती आणि आता काहीतरी खाण्यासाठी आम्ही इथे दुकान शोधत होतो आणि आम्हाला ते दुकान सापडलंसुद्धा. मग थोडीशी पेटपूजा केली आणि आता आपण निघालो आहे आपल्या परतीच्या मार्गाला, म्हणजेच रेल्वे स्टेशनसाठी. मगाशी रिक्षाने आम्हाला जिथे सोडलं होतं आम्ही आता तिथेच आलो, पण आम्हाला एकसुद्धा रिक्षा मिळेना. मग थोडीशी चौकशी केल्यानंतर आम्हाला कळलं की तिथून थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर रिक्षा स्टँड आपल्याला दिसतं. तर मग आपण तिथेच पोचलो आहे आणि इथून आपण परत शेअरिंगने चाललो आहे स्टेशनला. दादरवरून आम्हाला दादर फास्ट ट्रेन मिळाली आणि त्या ट्रेनने आपण पुढे चाललो आहे दादरला. दादरवरून आम्हाला मेल मिळाली, तर मेलने आम्ही पुढचा प्रवास सर केला. कल्याणमध्ये मेलला बाय बाय करून आम्ही निघालो पुढच्या मार्गाला. तर अशा रीतीने आमचा कल्याण ते विरार हा प्रवास आता संपलेला आहे. आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला आहे तर प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.